जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार. 2 दिवसापूर्वी आपण आपल्या तुफान न्यूज चॅनलला एक बातमी बघितली होती. चोला फायनान्सवाले आपल्या म्हागेरी ठाणा येथील मिस्टर जाधव यांच्या घरी आले होते. आता ते रिकव्हरी एजंट होते का रिकव्हरीचे गुंड होते ते सांगण्यासाठी तुम्ही न्यूज तर बघितली असाल. न्यूजमध्ये ते गुंड ज्याप्रमाणे रिकव्हरी करायचा प्रयत्न करत होते, ज्याप्रमाणे त्यांना घरातनं बाहेर काढायचा प्रयत्न चालू होता, तिथे कुठेतरी असं दिसत होतं की घराची किंमत ही जास्त आहे आणि त्यांचं लोन कमी आहे. आता मी स्वतः त्याच्यावरती त्यांची स्टेटमेंट बघितली. त्या स्टेटमेंटवरती आजपर्यंत लोकांनी स्टेटमेंट कशी वाचली पाहिजे किंवा स्टेटमेंटमध्ये काय काय बघितलं पाहिजे त्या कधीच बघत नाहीत. मी ती स्टेटमेंट बघितली, त्या स्टेटमेंटमध्ये जे असणारं लोन आणि त्याच्यावर लावलेल्या पेनल्ट्या किंवा त्याच्यावर लावलेले इंटरेस्ट हे ज्या पद्धतीने लावले ती कम्प्लीट फसवणूक आहे. दुसरं, त्या माणसाने कमीत कमी 3 ते 4 वेळा सेटलमेंट लेटरसाठी त्यांना प्रपोजल दिलं, पण त्यांना सेटलमेंट लेटर द्यायचं नव्हतं, कारण त्याच्या घराची किंमत जास्त आहे आणि त्यांचं लोन कमी आहे. आता ह्यामध्ये मला एक दिसून आलं प्रकर्षाने की ह्याच्यामध्ये जो बँकर आहे त्यांना त्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट ह्याच्यासाठी होती की ती प्रॉपर्टी जर त्यांना मिळाली तर त्यांना कमी किमतीत ती प्रॉपर्टी मिळेल आणि त्याच्यावरती त्यांना जास्त पैसे कमवता येतील. हा एक भाग झालाच. त्याबरोबर कोर्टाची ऑर्डर जी होती त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये क्लिअर लिहिलं होतं की एक लेडी ऑफिसर, एक जेंट्स कॉन्स्टेबल, एक लेडी कॉन्स्टेबल आणि एक बँकेचा ऑथराइज ऑफिसर आणि एक कोर्ट कमिशनर, म्हणजे मोजून 3 ते 4 लोक आली पाहिजे होती रिकव्हरीसाठी किंवा त्यांच्या घरी त्यांचं पोझिशन घेण्यासाठी. ही कोर्टाची क्लिअर ऑर्डर होती. ह्या ऑर्डरच्या कंप्लीट विरोधात काम झालं. तिथे कमीत कमी 15 ते 20 त्यांचे गुंड आले होते जे त्यांना घरातनं बाहेर काढण्यासाठी आणलं होतं. जर तुम्हाला गुंडच आणायचे तर पोलिसांचा बंदोबस्त कशाला घेता तुम्ही? पोलिसांचा बंदोबस्त घेऊ नका. तुम्ही ऑर्डरच अशी आणा की कोर्टाला सांगा की आम्ही 15 ते 20 गुंड घेऊन जातो आणि त्या गुंडांकडनं आम्ही ती त्यांच्या घराची परमिशन घेतो किंवा पोझिशन घेतो. कशाला पाहिजे पोलीस, कशाला पाहिजे कायदा, कशाला पाहिजे त्या पद्धतीचं ते दिखावा? 2 पोलिस आले आणि एक कोर्ट कमिशनर, त्याच्याबरोबर एक बँकेचा ऑथराइज ऑफिसर आणि त्यातल्या त्यात एक बँकेचा अजून एक स्टाफ ह्याच्यापेक्षा जास्त घेऊन यायची गरजच नाही. म्हणजे तुम्हाला 15 लोक याच्यासाठी आणायचे की त्या माणसाला धमकी देऊन त्या माणसाला त्यांनी केलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना लपवायच्या आहेत. म्हणजे तुम्ही 15 जणांना मिळून त्यांना दाबायचं आणि त्यांना घरातनं हाकलून बाहेर काढायचं. त्या घरात एक पेशंट होता, त्या घरात सिनियर सिटीजन होती. त्यांनी ज्या पद्धतीचं त्यांच्यावरती जे आळ आणलेत किंवा ज्या पद्धतीने त्यांना घरातनं काढायचा प्रयत्न केला, हे कम्प्लिटली गुंडगिरी आहे. माझं सरकारला आणि पोलिसांना एकच आव्हान आहे, ह्या पद्धतीचं जे रिकव्हरीची पद्धत चालू आहे यानंतर लोकांमध्ये खूप मोठा असंतोष तयार होत चालला आहे आणि हा असंतोष आज नाही उद्या कुठेतरी सगळीकडे लोकांच्या मार्फत बाहेर पडेल. ठाणा हा आमच्या शिंदे साहेबांचा प्रभाग आहे आणि या शिंदे साहेबांच्या प्रभागामध्ये जर असा अन्याय होतोय तर मी आमच्या उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना एकच विनंती करतोय, साहेब आपण याच्यात लक्ष द्या, हे खूप चुकीचं चाललंय, गरीब लोकांना लुटलं जात आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणीला मदत करताय, लाडक्या भावांना मदत करताय, तसंच हे जे लोनमध्ये अडकलेली लोक आहेत त्यांनाही कुठेतरी आसरा द्या. ते चीटर नाहीयेत किंवा ते गुंड नाहीयेत, त्यांना ज्या पद्धतीने हाताळलं जात आहे ह्याच्यामध्ये त्यांचा एकच त्यांना मार्ग राहतो की त्यांना आत्महत्या करणं. मला शिंदे साहेबांना एकच आव्हान आहे, ते जर पैसे भरायला तयार आहेत तर त्यांना घरातनं का बाहेर काढावं, हे माझं एकच तुमच्याकडे मागणं आहे. तरी आपण कृपा करून ह्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि सरकारनेही लक्ष घालावं आणि कोर्टानेही लक्ष घालावं, तसेच आपल्या टाउन पोलीस स्टेशन मधल्या सिनियर PI ACP साहेबांनीही लक्ष घालावं. एक छोटीशी विनंती. आपला संदीप भोसले, भारतीय लोक सहकार अध्यक्ष.